श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, प्रत्येक मनोकामना तुमची इच्छा काहीही असो ती पूर्ण हो ही श्री स्वामी समर्थाकडे मी प्रार्थना करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाच्या पूजेला एवढं महत्त्व का, सत्यनारायण पूजा कशी करावी, हजारो लाखो लोकांनी व्हिडिओ टाकले असतील, पण हा जो व्हिडिओ आहे तर अशी माहिती देणार आहे की कोणीही न दिलेली माहिती मी देणार आहे, सविस्तर माहिती देणार आहे. सत्यनारायण पूजा कशी करावी, घरच्या घरीसुद्धा सत्यनारायण पूजा संकल्पयुक्त कसा करावा, तो का करावा, कोणी करावा, ही सविस्तर माहिती देणार आहे. मग पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, आवडला असल्यास ही माहिती शेअर करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. सत्यनारायण पूजा शक्यतो केव्हाही कधीही करू शकता तुम्ही, पण श्रावण महिन्यामध्ये ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होते, जर आपल्या वर्षभर आपल्याला कधी करणं झालं नाही, वर्षातून दर पौर्णिमेला, दर महिन्याला जी येणारी पौर्णिमा असते तर सत्यनारायणाची पूजा दर पौर्णिमेला करणं अत्यंत शुभ फलदायी मानलं जातं. जर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा नाही केली प्रत्येक पौर्णिमेला, तर वर्षातून एकाच वेळेस हरिहर या दोघांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये अवश्य सत्यनारायण करावा. कारण सत्यनारायण ज्या घरामध्ये जो व्यक्ती सत्यनारायणाची पूजा करतो त्या व्यक्तीमध्ये जेव्हा सत्यनारायणची कथा ऐकतो, वाचतो, श्रवण करतो किंवा पठण करतो, तेव्हा त्या व्यक्तीमध्ये सत्यवान म्हणजे सत्यकृत्य त्या व्यक्तीमध्ये येतं. आणि जो व्यक्ती सत्य आहे त्याला कदाही कशाचीही कमी पडत नाही. आणि तो व्यक्ती प्रत्येक व्यक्तीला असं एखादी व्यक्ती असं खूप टेन्शनमध्ये आहे, दुःखामध्ये आहे, संकटामध्ये आहे, आणि जी व्यक्ती सत्य आहे त्या व्यक्तीकडे तो विश्वासानं जातो आणि मन हलकं करतो. आणि तुम्ही कितीही देवदेव केला आणि आतमध्ये जर आपल्या म्हणजे दुष्टपणा असेल, खोटेपणा असेल आणि एखादा माणूस असा संकटामध्ये असेल तर तो कधीच आपल्याकडे येऊन मन शांतता करणार नाही, मनातली गोष्टसुद्धा सांगत नाही. कारण सत्यवान सत्यकृत्य आपल्यामध्ये येण्यासाठी जो व्यक्ती सत्यनारायणाची कथा ऐकतो, श्रवण करतो, सत्यनारायण करतो, त्या त्या सत्यनारायणाची पूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या हमेशा येणाऱ्या जाणाऱ्या जे आडापिडा आहेत त्या आडापिडा नष्ट होतात. आपल्या घरामध्ये जे रोज कटकट होते असं कोणतंच घर नाही त्या घरामध्ये कटकट होत नाही, त्या घरामध्ये असं भांडणतंटा होत नाही. खूप कमी घरं असे आहेत की तिथं खूप प्रसन्नता, शांतता, समजूतपणा, एकमेकाला प्रेमाने शब्द वापरणं, प्रेमाने आदराने बोलणं, खूप असे कमी घरं आहेत. पण आज प्रत्येक घर असं पण म्हटलं तरी चालतं, लहान मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत प्रत्येकाला चिडून बोलणं, अपशब्द वापरणं, एक दुसऱ्यांचा आदर न करणं, ह्या सगळ्या काही ज्या गोष्टी घडतात आपल्या प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये आपले जे मंगळ आहेत, आपले जे ग्रह आहेत, राहू केतूची जे दशा आहे, पितृदोष आहे, कालसर्प दोष आहे, हे मंगल आहेत, हे आपल्या ग्रहाशी निगडीत असतात आणि आपल्या ग्रहाशी संबंधित असल्यामुळे हे जे प्रॉब्लेम होतो तर हे आपले काही ना काहीतरी म्हणजे आता आपला काळ असा असतो, कोणी म्हणतं की तुम्हाला एक वर्षभर तुम्हाला हा हा तुमच्या मागे मंगल आहे, वर्षभर तुमच्या मागे हा हा दोष लागलेला आहे. हे दोषमुक्त आता ज्योतिषाकडे गेले तर तो सुद्धा दोष सांगतो, तर हे असे प्रॉब्लेम होतात. तर हे प्रॉब्लेमचं निवारण करण्यासाठी म्हणजे हे संसार म्हणजे हे संसाराचा पालन करता जो आहे तर त्याची एकदा आपण पूजा जर केली तर हे असे सर्व कामं जे आहेत आपल्यासोबत होतात ते होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, आपल्या कोणत्याही प्रकारापासून आपल्याला दोष असेल तर त्या व्यक्तीचा तो दोष नष्ट होतो, हे महत्त्वाचं कारण. ज्या व्यक्तीमध्ये दोषच नाही आहे त्याचे कोणत्याही कामामध्ये त्याला यश प्राप्त होतं, कधीच कोणत्याच कामामध्ये त्याला अडथळा येत नाही, कोणतीच म्हणजे समस्या उद्भवत म्हणजे समस्याचं कारणच येत नाही आणि समस्या उद्भवतसुद्धा नाही, कामं होता होता राहत नाही. आता मुलामुलींच्या लग्नामध्ये आजकाल खूप मुलामुलींच्या लग्नामध्ये अडथळे येतात, हवं तसा वर मिळत नाही, हवं तसं वधू मिळत नाही, काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतात. ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा केली जाते त्या घरामध्ये कोणत्याच असे म्हणजे कोणत्या समस्याच उद्भवणार नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सत्यनारायण पूजा केल्याने त्या घरामध्ये दूर दूर तक आपल्या घरावर कधी कोणाची वाईट नजर किंवा वाईट शक्ती किंवा कोणाची तरी नजर दोष असं नजर बांधा, भानामती किंवा आरोग्य सतत आजारी पडणं, हे असे जे कारणं आहेत आपल्या घराला कधीच होत नाही. म्हणून सत्यनारायण वर्षातून एकदा तरी करावा. सत्यनारायण एक आणि त्याचे फायदे अनेक आहेत. एक सत्यनारायण आणि होणारे फायदे अनेक आहेत. म्हणून सत्यनारायणाची पूजा दर पौर्णिमेला प्रत्येक घरामध्ये व्हावी. जर तुम्हाला गुरुजीला म्हणजे भटजीला घरी आणून सत्यनारायण नाही जमला तर तुम्ही घरातल्या घरात कसा करावा हे सांगते. सत्यनारायणाचे फायदे सांगितले तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. सत्यनारायणाची पूजा आपल्या चॅनलवर मी टाकलेली आहे. भटजीला घरी बोलून दरवर्षी माझ्या घरामध्ये सुद्धा सत्यनारायण होतो. तर आता घरातल्या घरात पूजा कशी करावी? आपल्याला सत्यनारायणाचा एक फोटो पाहिजेत, आपल्याला सत्यनारायणासाठी एक चौरंग पाहिजेत, 2 तांबे पाहिजेत, 2 तामण पाहिजेत, आपल्याला हळदी कुंकू अक्षदा किंवा गहू आणि तुळशी, बेल, अबीर, बुका, चंदन, गुलाल आणि नैवेद्यासाठी आपल्याला प्रसाद म्हणजेच पीठ भाजलेला किंवा रवा भाजलेला शिरा खूप महत्त्वाचा आहे आणि पंचामृत अशा प्रकार आणि वेगवेगळ्या प्रकारची पिवळी नाहीतर पिवळी फुलं आणि वेगवेगळ्या सुगंधित वेगवेगळ्या प्रकारची फुलं, धूप, अगरबत्ती, तुपाचा दिवा आणि 2 समया दिवा प्रज्वलित करण्यासाठी 2 समया, 5 विड्याची पानं, 5 फळे आणि गणपती म्हणून सुपारी, एक बाळकृष्णाची मूर्ती. एका तांबा, आता एक वस्त्र, एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा. तुम्हाला जमलं तर दर पौर्णिमेला तुम्हाला आंब्याची ना तर किडीची खांबेसुद्धा तुम्ही महत्त्वाची आहे ती लावू शकता. आणि शक्यच नसेल तुमच्याकडे तर 5 आंब्याची पानं लावली तरी पण चालेल. आता एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, पाट नाही तर चौरंग घ्यायचा, खाली एक स्वास्तिक काढायची, स्वास्तिकीची पूजा करायची, फूल वाहायचं, हळदी कुंकू लावायचं स्वास्तिकीला, म्हणजे एक शुभ्रता आणि आपली पूजा एकदम शुभदायी फलदायी हो म्हणून स्वास्तिक काढून पूजा करून मग चौरंग मांडायचा, मग त्याच्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र टाकायचं. मग प्रथम गणपती बाप्पाचं आव्हान करून गणपती बाप्पाची पूजा करायची. मग त्याच्यावर मग सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा, सत्यनारायणाच्या पूजेची स्वच्छ कपड्यांनी पुसून पूजा करायची आणि गणपती बाप्पासुद्धा दुर्वा, फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि सत्यनारायणाच्या फोटोला फूल, हार वाहायचा, वस्त्र वाहायचं. मग बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करायचा. एका तामणामध्ये तांदूळ किंवा मग हे घ्यायचं, गहू घ्यायचे आणि त्या मध्यभागी सत्यनारायणाच्या त्या प्लेटीमध्ये मध्यभागी आपल्याला कलश ठेवायचा, कलशावर एक प्लेट ठेवायची, त्याच्यामध्ये तांदूळ किंवा मग गहू ठेवायचे आणि तांदूळ भरून ठेवल्यानंतर किंवा गहू भरले त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. 9 ग्रह म्हणून 9 सुपाऱ्या, म्हणजे आपण जे 9 ग्रह आपल्या मागं कोणताही ग्रह लागू नये म्हणून 9 ग्रह म्हणून 9 सुपाऱ्या ठेवायच्या. त्याची श्रीकृष्णाच्या बाजूला त्याची पूजा करायची. त्याची पूजा झाल्यानंतर तुळशी अर्पण करायची. काही वस्त्र आणले असतील तुम्ही तर वस्त्र अर्पण करायचे. खाली 5 विड्याची पानं ठेवायची, 5 फळं म्हणजे 5 सप्तऋषीची पूजा केली म्हणून स्वीकारली जाते. आणि नैवेद्य म्हणून शिरा ठेवायचा आणि असे फळं आणि त्याच्यावर फळ खाली पानं ठेवायचे, मग फळं ठेवायचे, त्याची पूजा करायची, फुलं अर्पण करायचं आणि एका पानावर वटीचं सगळं सामान ठेवायचं. एका बाजूला आपलं कुलदैवत ठेवायचं, एका बाजूला गणपती, एका बाजूला कुलदैवत. साधी आणि सोपी पूजा आहे. रांगोळी वगैरे पाटाच्या भोवती ठेवायची, काढायची आहे छान अशी. आणि हे झाले का नाही की सत्यनारायणाची आपल्याला पोथी लागते, त्या पोथीचं आपल्याला ती कथा श्रवण करणं, ऐकणं हे खूप गरजेचं आहे. साधी सोपी ही पूजा झाल्यानंतर कथा वाचायची. कथा वाचून झालं का नाही की आरती करायची सत्यनारायणाची. आरती झाल्यानंतर पाया पडायचं, काही चुकलं असेल तर माफी मागायची. तो प्रसाद पंचामृत म्हणून केलेला प्रसाद आहे, पंचामृत खूप गरजेचं आहे याच्यामध्ये. तर पंचामृत करून जो प्रसाद केलेला आहे सर्वांना घरातल्यांना द्यायचा आणि स्वतः आपण ग्रहण करायचा. सत्यनारायणाची कथा ऐकायची, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची. ही सत्यनारायणाची पूजा का करावी? आपल्या घरामध्ये मुलामुलीच्या लग्नाला विलंब होत असेल, अडचणी येत असतील तर त्या दूर होतील. घरामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये सत्यता येत असते. सत्य, जो व्यक्ती सत्य वागतोय तो खरा वागतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. त्या माणसाला कधीच कोणत्याच कधी जीवनामध्ये कोणत्या कामामध्ये अडथळा येत नाही, पैशाची कधी कमी होत नाही. त्या माणसाला कितीतरी अडचणी येत असतील तर त्याच्या अडचणी बंद होतील, धनसंपत्तीची कमी पडत नाही. कारण घरामध्ये सत्यनारायण झाल्यानंतर आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये, मुलांच्या नोकरीमध्ये, मुलांच्या व्यवसायामध्ये, आपल्या स्वतःच्या नोकरीमध्ये कधीही कोणत्याही अडचणी काही बाधा होत असतील तर सत्यनारायणाची पूजा मनापासून केल्यानंतर हे संसार हरता हे म्हणजे जगाचं हे जगाचा हे पालन करता जो आहे नारायण, हे सत्यनारायण आहे आणि तो सत्याचा आहे. म्हणून त्याची सत्यता आपल्यामध्ये यावी आणि आपल्या सगळ्या कामामध्ये सत्यता यावी आणि आपल्यामध्ये सुद्धा सत्यता यावी म्हणून सत्यनारायण करावा. सत्यनारायणविषयी माहिती सांगायची म्हणल्यावर भरपूर माहिती आहे, पण सत्यनारायण साध्या सोप्या पद्धतीने का करावा, कशा करावा आणि त्याच दिवशी आपल्या घरामध्ये सुद्धा महादेवाची सुद्धा पूजा झाली पाहिजे. जमलं तर रुद्राभिषेक तुम्ही घरातल्या घरात करू शकता. हरी आणि हराची दोघांची पण पूजा आपले आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी माता लक्ष्मीचे पण त्या दिवशी श्री सुक्तमचा पाठ करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एक माळ जप करा. पती पत्नीनं जोड्याने पूजा करा. पती पत्नीनं जोड्यानं नाही पूजा केली, महिला एकट्या करत असतील तर सुपारी म्हणून आपल्या बाजूला आपले म्हणजे जे आपले यजमान आहे त्यांच्या नावानं सुपारी बाजूला ठेवून तशीसुद्धा पूजा करू शकता. जर त्यांना वेळ नसेल, बाहेरगावी असतील तर तशीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता, नाहीतर दोघांनी करू शकता किंवा भटजीला घरी आणून बोलून तुम्ही पूजा करू शकता. माझ्या घरामध्ये सुद्धा नारळी पौर्णिमेच्या दिवशी मी सत्यनारायण पूजा ठेवलेली आहे. व्हिडिओ भरता आला तर मी नक्की भरेल, कारण त्या दिवशी भरपूर माझ्याकडे म्हणजे बाहेरचे लोक भरपूर बोलवलेले असतात आणि पूजा पण खूप माझ्याच्याने होईल तेवढी चांगली आणि मोठी पूजा महापूजा असते. कारण सत्यनारायण पूजा माझ्या कुलदेवताची पूजा असते, सत्यनारायण पूजा असते आणि रुद्र अभिषेक पण असतो. ह्या तिन्ही पूजा एकत्रच असतात म्हणून मी व्हिडिओ भरायचा प्रयत्न करेल, कारण पूर्ण दिवस जातो. 7 तासाची पूजा असते, कारण रुद्राभिषेकालाच 2-2.5 तास जातात, सत्यनारायणाच्या पूजेला 2-2.5 तास जातात आणि कुलदैवत आहे का त्यांचा वर्षातून मान समान श्रावण महिन्यामध्ये माझ्या घरातून होतो. म्हणजे आपल्या इष्टदेवतांचा, ग्रामदेवताचा आणि महादेवाची पण सेवा होते आणि सत्यनारायणाची पण सेवा होते. तर व्हिडिओ भरायचा प्रयत्न करेल. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये नारळी पौर्णिमा येणाऱ्या 9 तारखेला रक्षाबंधन आहे आणि 8 तारखेला नारळी पौर्णिमा आहे. हा 8 तारखेलाच नारळी पौर्णिमा आहे. तर या येणाऱ्या श्रावण महिन्यातल्या पौर्णिमेला सत्यनारायण अवश्य करावा. का करावा, कसा करावा, कोणी करावा ही सविस्तर माहिती दिलेली आहे. तर आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज काहीतरी प्रतिसाद द्या कमेंटमध्ये. ओम नमो नारायण लिहायला विसरू नका. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.